Dhananjay Munde हे सातपुडा बंगल्यामध्ये अनधिकृतपणे राहत आहेत असा उल्लेख करत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय. बंगला तत्काळ सोडण्याचे आदेश देण्यासह दंडाची रक्कम वसूल करण्याचा देखील या पत्रामध्ये उल्लेख आहे. मुंडे हे सातपुडा शासकीय बंगल्यामध्ये अनधिकृतपणे राहत आहेत असा या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. मंत्रिपद गेल्यानंतर बंगला न सोडल्यास आकारल्या जाणाऱ्या दंडाची कॉपी या पत्रासोबतच मुख्यमंत्र्यांना देखील पाठवलेली आहे. धनंजय मुंडे हे बेकायदेशीरपणे सातपुडा बंगल्यात राहत आहेत असं देखील अंजली दमानिया यांनी आपल्या या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना थेट पत्र लिहिलंय. तर हा बंगला तातडीनं खाली करून घ्या असं देखील दमानिया यांचं म्हणणं आहे आणि दंडाची रक्कम देखील मुंडेंकडनं वसूल केली जावी अशी मागणी देखील त्यांनी या पत्राच्या माध्यमातून केलेली आहे. तर मंत्रिपद गेल्यानंतर देखील धनंजय मुंडे बेकायदेशीररित्या सातपुडा बंगल्यामध्ये राहत आहेत, अनधिकृतपणे ते राहत आहेत असा उल्लेख करत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंना हे पत्र लिहिलेलं आहे आणि हा बंगला तत्काळ सोडण्याचे आदेश द्यावेत तसंच दंडाची रक्कम देखील वसूल करावी असं त्यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.